कमी झोप किंवा जास्त झोपच्या ऐवजी आपली जी झोपेची सायकल असते त्याला म्हणतात सायकार्डियन रिदम.
ओके.
सो हां, सायकार्डियन रिदम जी असते म्हणजे आपण किती वाजता झोपायला हवं, आपली बॉडी किती वाजता शटडाऊन होते, ती आपल्या बॉडीसाठी कधी काम करते, म्हणजे आपले बॉडी ऑर्गन्स कधी रिॲक्टिवेट होतात, एनर्जाईज होतात, ते जाणून घेणं खूप गरजेचं आहे.
हं, हं, हं.
तर एक शॉर्टमध्ये मी हे सायकार्डियन रिदमबद्दल सांगते, which is very important.
हो.
आता आधी आपण कसं लवकर झोपायचो, म्हणजे आपले अँसिस्टर्स सनराईज आणि सनसेट त्याप्रमाणे त्यांचं फंक्शनिंग असायचं.
हं.
सो सनराईज झाला की सगळी दिवसाची कामं सुरू आणि सनसेटच्या आधी त्यांचं जेवण वगैरे फिनिश आणि ते झोपायला जायचे. आता मी सगळ्या पेशंट्सला हेच सांगते, ड्यू टू अर्बनायझेशन, म्हणजे इतक्या आधुनिक टेक्निक्स आल्या आहेत, स्पेशली आपले लाईट्स. सो त्याच्यामुळे आपल्या बॉडीमध्ये एक हॉर्मोन असतो ज्याला म्हणतात melatonin.
हं. Okay.
So melatonin hormone आपल्या बॉडीमध्ये स्लीप इंड्यूस करतं.
हं.
म्हणजे आपल्या जे त्याचं क्वांटिटी वाढली की आपल्या बॉडीला समजतं आता आपल्याला झोपायचं आहे.
हं. ओके.
सो ते जे नॅच नॅचरल फंक्शनिंग आहे ते आता होत नाही आहे. सो आयडियली सनसेटनंतर आपण कुठलीच ॲक्टिव्हिटी नाही केली पाहिजे, which is not possible.
हं. Correct.
तर मी माझ्या पेशंट्सला सांगते की दहापर्यंत we should wind up, screens off आणि आपण दहापर्यंत झोपायला हवं.
हं. बरं.
इलेवन टू फोर आपलं लिव्हर डिटॉक्सिफाय होतं. So eleven to four is liver detoxification time.
okay.
आपला हॉर्मोन ऑर्केस्ट्रा बारापासून सुरू होतो आणि स्टेरॉइड्स असतात at the peak in the morning between four to eight A M.
अच्छा.
So steroid जे आपल्या बॉडीतले सिक्रेट होतात ते नॅचरल अँटी इन्फ्लमेटरी फॅक्टर्स असतात, ज्याच्यामुळे एजिंग कमी होतं.
okay.
So आपली बॉडी जी जशी डिझाईन केलेली आहे त्याच्यात येव इतकी ब्युटिफुल आहे की आपल्याला मेडिसिन्सची गरज नाही जर आपण नॅचरल स्लीप सायकल चांगल्याने फॉलो केली.
okay. फॉलो केलं. हं.
पण आता थोडी ही गडबड झालेली आहे आणि जसंही मी पेशंट्सला सांगते की दहा वाजता झोपायचं, they are in a shock की आम्ही घरी पोचतो आणि आम्ही अनवाइंड करतो.
<chuckles> की आम्ही पोहोचतो दहाला घरी.
मग आजकालचं हे झालं की मला मी टाईम नाही आहे, तर मग काय करता दोन वाजेपर्यंत?
हं.
आम्ही मी टाईम टी व्ही बघतो.
हं.
सो हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, ज्यामुळे dark circles, hair fall, because melatonin हा एक जो आहे हॉर्मोन तो हेअरफॉल पण प्रिव्हेंट करतो. सो त्यामुळे हेअरफॉल वाढला आहे, म्हणजे patient number of patients for hair fall पण बरेच वाढले आहेत आता.
ओके. हं, हं, हं. ओके. पण मग ह्यानेच अ, नॅचरल ग्लोसुद्धा आपला अ, टिकून राहू शकतो का?
Yes, hundred percent. तर नॅचरल ग्लो ह्यामुळे टिकून राहू शकतो, एक तर आपला नॅचरल ग्लो बराच जेनेटिक पण असतो.
हं, हं, हं.
सो आपले जीन्स जसे आहेत त्याच्यावर बरंच काही डिपेंड करतं.
ओके.
पण मी अजून एक फॅक्टर कन्सिडर करते, that is epigenetics, म्हणजे अपार्ट फ्रॉम our genetics.
हं. अच्छा.
तर स्किन जर नॉर्मल असेल आणि आपण त्याची अजिबात काळजी नाही घेतली, म्हणजे आजकाल स्मोकिंग, ड्रिंकिंग, लेट नाईट आणि त्वचाची काळजी न घेणं, कुठलंही काहीही वापरणं, त्याच्यामुळे त्वचा खराब होऊ शकते.
बरोबर.
तर त्याच केसमध्ये जर कोणाची स्किन चांगली असेल आणि अ, त्यांनी मिनिमम हे सगळं केलं आणि स्लीप सायकल वगैरे सगळं नॉर्मल ठेवलं, तर they can actually have a glowing skin till longer time.